Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील वळसंग येथील ग्रामदैवत श्री केंचराया मंदिरात जाण्यासाठी प्रवेशद्वारचे काम अनेक वर्ष रखडले होते, तरी मोरिया फाउंडेशनच्या मागणीनुसार नव्याने अपेक्षित विविध विकास कामासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे मतदारसंघातून निधी उपलब्धतेसाठी पाठपुरावा केला होता. त्यानुसार जत तालुक्यातील वळसंग येथील श्री केंचराया देवस्थानास बांधकामासाठी वीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांचे वळसंग मोरिया फाउंडेशनच्या वतीने मनपूर्वक आभार व अभिनंदन करून सत्कार करण्यात आला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.